मित्रांनो, आपण मराठीतून सी लँग्वेज शिकत असताना आपल्या चॅनलमध्ये आतापर्यंत बऱ्याचशा व्हिडिओज आपण या ठिकाणी अपलोड केलेल्या आहेत आणि तुम्ही त्या बघितल्या आहेत. खूप सारे कन्सेप्ट आपण बघितले. त्यातला एक महत्त्वाचा कन्सेप्ट होता Array. Array हा एक असा स्टोरेज आहे की ज्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त व्हॅल्यू आपण स्टोअर करू शकतो. व्हेरिएबल एक आणि व्हॅल्यू अनेक असं त्याचं थोडक्यात समीकरण होतं. आपल्याला बऱ्याच जणांना एक उत्सुकता असते की हे कसं शक्य असेल, त्याचं इंटरनल मेकॅनिझम कसं असेल, Array हा एक व्हेरिएबल असून तो अनेक व्हॅल्यू कशा स्टोअर करू शकत असेल, याच्या मागचं नेमकं सायन्स काय आहे, याची उत्सुकता बऱ्याच जणांना असते. जे क्युरियासिटी असते ज्यांच्यामध्ये, जे विद्यार्थी असे असतात की ज्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी डाऊट असतो किंवा शंका असते, मग असे विद्यार्थी विचार करतात की हा Array जो आहे तो इंटरनली कसा वर्क करत असेल. याच्या मागचे उत्तर शोधताना आपल्याला जेव्हा आपण Pointer शिकतो त्यावेळेला आपल्याला त्याचं उत्तर सापडतं. आता आपण दुसरा एक महत्वाचा कन्सेप्ट आतापर्यंतच्या व्हिडिओजमध्ये बघितला आणि त्याचं नाव होतं Pointer. Pointer हा एक असा स्पेशल व्हेरिएबल आहे की जो मेमरी ॲड्रेस स्टोअर करू शकतो आणि त्या मेमरी ॲड्रेसला जी व्हॅल्यू असेल ती तो ॲक्सेस करतो. मित्रांनो, आजचं सेशन खूप वेगळं आहे आणि Interview पॉइंट ऑफ व्ह्यूने जर आपण बघितलं तर बऱ्याचशा इंटरव्ह्यूजमध्ये आजच्या सेशनशी रिलेटेड प्रश्न विचारले जातात. त्यामुळे जॉबच्या शोधात असलेले काही कॅन्डिडेट असतील तर त्यांना आजचं सेशन हे नक्कीच खूप महत्त्वाचं ठरेल. काही विद्यार्थी असतील जे क्युरियासिटी असेल ज्यांच्यामध्ये की Array कसा वर्क करतो, त्यांच्यासाठी पण आजचं सेशन खूप महत्त्वाचं असेल. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण काय बघणार आहोत? आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत की Array आणि Pointer यांच्यामध्ये काय नातं आहे, यांचं रिलेशनशिप काय आहे. खूप जणांना पॉइंटरही माहिती असतो, ॲरेही माहिती असतो, पण त्या दोघांमध्ये काय रिलेशन आहे हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. त्यामुळे इंटरव्ह्यूमध्ये विचारले जाणारे काही प्रश्नांचे उत्तर ते देऊ शकत नाहीत. तर तुमचा आजच्या व्हिडिओमधून तो कन्सेप्ट जो आहे तो अतिशय क्लिअर होणार आहे. संपूर्ण व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. याच्या आधीच्या व्हिडिओ तर बघायलाच पाहिजे, तरच आजची व्हिडिओ समजेल. त्यामुळे ज्यांनी अजून मागच्या व्हिडिओज बघितल्या नसतील त्यांनी त्या पूर्ण व्हिडिओज बघा सिरियली. त्याच्या ज्या Links आहेत त्या मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहे. तुम्ही सगळ्या व्हिडिओ बघा आणि मग आजची व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला चांगलं समजेल. तर मी सुनील निकम तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये. आजचा आपला जो महत्वाचा विषय आहे तो आहे Array आणि Pointer यांच्यामधील नातं म्हणजे रिलेशन. Array आणि Pointer मध्ये काय रिलेशन आहे हे आपण आजच्या सेशनमध्ये या ठिकाणी बघतो आहोत. मित्रांनो, Array बद्दल आपण याच्या आधी बघितलंय की Array हा एक असा व्हेरिएबल आहे की ज्याच्यामध्ये अनेक व्हॅल्यू स्टोअर करता येतात आणि Pointer हा असा व्हेरिएबल आहे की ज्याच्यामध्ये ॲड्रेस स्टोअर करता येतो. मग आता Array आणि पॉइंटरचं काय रिलेशन आहे? तर Array आणि पॉइंटरचं रिलेशन असं आहे की in C programming array is called constant pointer. बघा, आता हे रिलेशन फार महत्वाचं आहे की Array हा एक Constant Pointer असतो. म्हणजे तो पॉइंटर असतोच, पण तो Constant Pointer असतो. Because the name of array represents address of its first element. बघा, आता इथे काय म्हटलंय की Array आपण जेव्हा एखादा क्रिएट करतो तेव्हा Arrayचं जे नाव असतं तो ऍक्च्युली एक पॉइंटर असतो आणि तो काय पॉइंट करतो? आता आपल्याला हे माहिती आहे की पॉइंटर म्हटलं की त्याच्यामध्ये ऍड्रेस असतो. मग जर Array हा पॉइंटर असेल तर त्याच्यामध्ये ऍड्रेस कोणाचा असेल? तर तो ऍड्रेस असतो पहिल्या व्हॅल्यूचा. Arrayमध्ये अनेक व्हॅल्यू असतात, पण पहिल्या व्हॅल्यूचा ऍड्रेस जो आहे तो Arrayमध्ये स्टोअर होत असतो. त्याला बेस ऍड्रेस असं म्हणतात, बेस ऍड्रेस. आता बघा, एक्झाम्पल म्हणून तुमच्या समोर हा एक Array मी क्रिएट केलेला आहे. हा ए आर आर नावाचा Array आहे, ज्याची साईज आहे फाईव्ह आणि या पाच व्हॅल्यू त्याच्यामध्ये स्टोअर केल्या आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच. आता हा जो आता या संकल्पनेनुसार आपण काय म्हणू शकतो, हा जो ए आर आर नावाचा जो व्हेरिएबल आहे तो एक पॉइंटर आहे आणि त्याच्यामध्ये ही पहिली व्हॅल्यू जी आहे म्हणजे वन, ती मेमरीमध्ये जिथे कुठे स्टोअर होईल त्याचा ऍड्रेस ह्या ए आर आर मध्ये स्टोअर होईल. म्हणजे आता Arrayच्या नावामध्ये पहिल्या व्हॅल्यूचा ऍड्रेस स्टोअर झालेला असतो. मग बाकीच्या व्हॅल्यू कशा ऍक्सेस होतात? आता टू, थ्री, फोर ह्या कशा काय ऍक्सेस होतात? सिंपल गणित आहे. Arrayमध्ये आपण असं बघितलंय की Arrayमध्ये ज्या व्हॅल्यू स्टोअर होतात त्या एका शेजारी एक स्टोअर होतात मेमरीमध्ये. म्हणजे आपण एक्झाम्पल असं म्हटलं की पहिली व्हॅल्यू जर ऍड्रेस हंड्रेडला स्टोअर असेल तर नेक्स्ट व्हॅल्यू एकशे एक ऍड्रेसला स्टोअर होईल, हंड्रेड वनला. तिसरी व्हॅल्यू एकशे दोन ऍड्रेसला स्टोअर होईल, त्याच्या पुढची व्हॅल्यू एकशे तीनला स्टोअर होईल. म्हणजे ज्या व्हॅल्यू आहे त्या एका शेजारी एक नेक्स्ट लोकेशनला स्टोअर होत जातात, पुढच्या लोकेशनला स्टोअर होत जातात. आता पहिल्या व्हॅल्यूचा ऍड्रेस जर आपल्याला माहिती असेल तर त्या ऍड्रेसमध्ये तुम्ही एक मिळवला तर तुम्हाला दुसऱ्या व्हॅल्यूचा ऍड्रेस मिळेल. त्या ऍड्रेसमध्ये तुम्ही दोन मिळवला तर तुम्हाला तिसऱ्या व्हॅल्यूचा ऍड्रेस मिळेल. म्हणजे जर एक ऍड्रेस तुमच्या जवळ असेल तर त्याच्या मदतीने तुम्ही पुढचे ऍड्रेस शोधू शकतात आणि हेच Arrayचं वर्किंग आहे. Array जेव्हा क्रिएट होत असतो तेव्हा तो ऍक्च्युली पॉइंटर असतो आणि त्याच्यामध्ये पहिल्या व्हॅल्यूचा ऍड्रेस असल्यामुळे मग पुढच्या व्हॅल्यू आपण त्याच्या थ्रू सहज ऍक्सेस करू शकतो. मी तुम्हाला प्रॅक्टिकली हे सगळं दाखवणारच आहे, पण आधी पहिल्यांदा आपण थेरॉटिकली हे सगळं समजून घेतोय, कारण त्याची थिअरी समजली तर प्रॅक्टिकल तुम्हाला नक्की लक्षात येईल. पुन्हा एकदा सांगतो की Array हा एक Constant Pointer आहे आणि त्याच्यामध्ये Arrayची जी पहिली व्हॅल्यू असते त्याचा ऍड्रेस स्टोअर झालेला असतो. आता या एक्झाम्पलमध्ये हा जो ए आर आर आहे हा एक व्हेरिएबल नसून तो एक पॉइंटर आहे आणि पहिल्या व्हॅल्यूचा म्हणजे हा जो वन आहे त्याचा ऍड्रेस त्याच्यामध्ये स्टोअर झालेला असेल. ओके, तर आता रिलेशन लक्षात घ्या पुन्हा एकदा की Array आणि पॉइंटर मधलं नातं किंवा रिलेशन काय आहे. तर Array हा एक व्हेरिएबल नसून तो एक पॉइंटर असतो आणि त्याच्यामध्ये पहिल्या व्हॅल्यूचा ऍड्रेस स्टोअर झालेला असतो. ओके, आता त्याच्या मदतीने बाकीच्या व्हॅल्यू कशा ऍक्सेस करायच्या हे आपण प्रॅक्टिकल डेमोमध्ये पुढे बघूया. तर आता काही की पॉइंट्स या ठिकाणी मी तुम्हाला पुन्हा एकदा समजून सांगतो की आता तो जो ए आर आर म्हणजे ॲरेचं जे नाव होतं ना, त्याला आपण ए आर आर नाव दिलंय. त्याच्यामध्ये पहिल्या व्हॅल्यूचा ऍड्रेस असतो, त्याला बेस ऍड्रेस असं म्हणतात. A R R holds the base address of array. हा पहिला मुद्दा लक्षात ठेवा. दुसरा की पॉइंट काय आहे? You can access or modify the elements using A R R zero, A R R one. म्हणजे तुम्ही त्याच्या इंडेक्सला जाऊन व्हॅल्यू ऍक्सेस करू शकतात. म्हणजे आपण जेव्हा A R R of zero असं म्हणतो तेव्हा ऍक्च्युली तो काय करत असतो माहिती का? तो त्या ए आर आर मध्ये जो ऍड्रेस आहे त्याच्यात झिरो ऍड करून तुम्हाला जो ऍड्रेस मिळेल, अर्थातच तो पहिल्या व्हॅल्यूचा ऍड्रेस असतो, ती तुम्हाला मिळते. जेव्हा तुम्ही ए आर आर वन असं लिहितात तेव्हा तो काय करतो, ए आर आर मध्ये जो पहिल्या व्हॅल्यूचा ऍड्रेस आहे त्याच्यात एक ऍड करतो, म्हणजे तुम्हाला दुसरी व्हॅल्यू मिळते. अशा पद्धतीने हे इंडेक्स जेव्हा आपण देत असतो इंटरनली तो पुढच्या ऍड्रेसला जात असतो. ओके, तर ह्या पद्धतीने आपण त्या ऍक्सेस करू शकतो, इव्हन मॉडिफाय करू शकतो. But you cannot do something like that. तुम्ही आता या ठिकाणी व्हॅल्यू चेंज करू शकता तिथली, पण तुम्ही काय नाही करू शकत बघा, तुम्ही ॲरेच्या नावामध्ये म्हणजे तो एक पॉइंटर आहे त्याच्यात तुम्ही ऍड नाही करू शकत, कारण तो Constant Pointer असतो. कॉन्स्टंटचा अर्थ होतो फिक्स, म्हणजे त्या ए आर आर मध्ये जो ऍड्रेस आहे तो तुम्हाला बदलता येणार नाही. नॉर्मल पॉइंटर जेव्हा असतो तेव्हा आपण त्याचा ऍड्रेस बदलू शकतो, पण ॲरे हा जेव्हा पॉइंटर म्हणून क्रिएट होत असतो तेव्हा तो एक Constant Pointer असतो आणि त्याच्यामधला ऍड्रेस तुम्हाला बदलता येत नाही. म्हणजे तुम्ही इथे जो प्रयत्न करताय समजा ए आर आर मध्ये एक ऍड करू, this is not possible. मग तो कंपायलर एरर दाखवेल आणि तुम्ही त्या ऍड्रेसमध्ये असा ऍड नाही करू शकत. तर आपण तो कशा पद्धतीने पुढे ऍक्सेस करायचा ते पुढे बघूयात, पण हे ती चार पाच की पॉईंट जे आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवायचे. आता हे आपण मॉडिफाय का नाही करू शकत त्याच्या मागचं कारण मी सांगितलंच, because A R R is not a modifiable variable, it is address and it is fix. म्हणजे तो एक ऍड्रेस आहे आणि तो कॉन्स्टंट आहे, तो बदलता येत नाही. तर आता हे की पॉइंट्स तुम्हाला लक्षात ठेवायचे. ओके ओके आता रेग्युलर पॉइंटर बरोबर जर आपण ॲरे कम्पेअर केला, म्हणजे ॲरे हा एक पॉइंटर आहे आणि त्याला आपण रेग्युलर पॉइंटर बरोबर कम्पेअर केलं तर काय कम्पॅरिझन राहू शकते बघा. समजा ए आर आर हा एक पॉइंटर आहे म्हणजे त्याच्यामध्ये एक ऍड्रेस आहे, बरोबर. मग आपण हा पीटीआर नावाचा दुसरा एक पॉइंटर घेतला आणि समजा तुम्ही ए आर आर जर त्याच्यामध्ये असाइन केला तर हे चालेल का, व्हॅलिड आहे का? याचं उत्तर आहे येस. तुम्ही ए आर आर मध्ये जो ऍड्रेस आहे तो दुसऱ्या पॉइंटरला असाइन करू शकता. ए आर आर मधला पॉइंटर तुम्ही याच्यामध्ये असाइन करू शकता, this is valid. मग आता आपण काय बघितलं, ए आर आर मध्ये एक ऍड केला तर चालतो का? नाही चालत. पण मग या पीटीआर मध्ये ऍड केला तर येस चालतो. तुम्ही या पीटीआर मध्ये जर एक ऍड केला तर तो तुम्ही पुढच्या लोकेशनला जाल, म्हणजे त्या ऍड्रेसला पुढे जाईल तो घेऊन. तर हे असं पॉसिबल आहे. तुम्ही डायरेक्ट ए आर आर मध्ये ऍड नाही करू शकणार, पण तुम्ही या पॉइंटर मध्ये ए आर आर असाइन करून त्याच्यात एक ऍड केला तर चालतो, हा बदलेल. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही असं नाही करू शकणार की तुम्ही डायरेक्ट ए आर आर मध्ये प्लस वन केला तर तिथे मात्र एरर येऊ शकते. बघा मग काय, पुन्हा एकदा लक्षात घ्या की तुम्ही ए आर आर हा पॉइंटर आहे त्याच्यात एक ऍड करायला गेले तर इनव्हॅलिड होईल. पण समजा तुम्ही तो पॉइंटर म्हणजे ए आर आर दुसऱ्या पॉइंटरमध्ये ठेवून त्याला इन्क्रीज केलं तर मग मात्र व्हॅलिड आहे. तर हे देखील पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे. नॉर्मल पॉइंटर आणि आपला ॲरे याच्यामध्ये काय फरक येतो? नॉर्मल पॉइंटर हा कॉन्स्टंट नसतो, व्हेरिएबल असतो, तो बदलू शकतो. पण ए आर आर जो आहे तो मात्र Constant Pointer आहे, त्यामुळे तो बदलता येत नाही. ओके, आता कन्क्लुजन काय निघतं बघा याच्यातून. याच्यातून एक महत्वाचं कन्क्लुजन असं निघतं की Array in C is like a pointer in the way it gives access to memory, but it's constant because you cannot change its base address. म्हणजे Array हा पॉइंटर आहे, तो मेमरी मधले व्हॅल्यू ऍक्सेस करू शकतो, तुम्ही तिथली व्हॅल्यू ऍक्सेस करू शकता पॉइंटरच्या मदतीने, पण तुम्ही त्याचा ऍड्रेस बदलू शकत नाही, म्हणून त्याला Constant Pointer असं म्हणतात. That's why it's often refer to as a constant pointer. हे कन्क्लुजन या ठिकाणी निघतं. आता आपण हे जे काही थेरॉटिकली एक्सप्लेन केलं, हे जोपर्यंत आपण प्रॅक्टिकली बघत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर कसा काय विश्वास ठेवायचा? अगदी बरोबर आहे. मग आपल्याला काय करायचं आता, हे सगळे कन्सेप्ट ॲरेचे, तो खरंच पॉइंटर असतो का, मग तो पॉइंटर सारखा ऍक्सेस होऊ शकतो का, बऱ्याचशा गोष्टी प्रॅक्टिकली बघूयात आपण. आता मी तुम्हाला डेस्कटॉपवर घेऊन जातो आणि काही प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवतो, म्हणजे हे सगळे कन्सेप्ट जे आपण आता बघितले हे तुमचे अजून चांगल्या प्रकारे क्लिअर होतील. तरीही त्याच्यानंतर तुम्हाला काही डाऊट असलेच तर तुम्ही मला नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्की आन्सर करेन. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आता इथून पुढे सी लँग्वेजचे ॲडव्हान्स कन्सेप्ट मी तुम्हाला मराठीतून शिकवतोय आणि यूट्यूबवर तुम्हाला अशा कुठल्याच व्हिडिओ सापडणार नाही ज्या या लेवलपर्यंत तुम्हाला सी लँग्वेज शिकवत असतील. बेसिक लेवलपर्यंतच्या मराठी व्हिडिओ कदाचित सापडतील, पण ॲडव्हान्स लेवलला सी लँग्वेज शिकवणारं आपलं Coding Katta हे एकमेव चॅनेल असणार आहे आणि तुम्ही त्याला सबस्क्राईब करून ठेवा. फक्त सी लँग्वेजच नाही तर अजून बऱ्याचशा लँग्वेजेस मी या चॅनलमध्ये अपलोड करेल, त्यामुळे हे चॅनल तुम्हाला नक्कीच कामात येणार आहे. तुमच्या इंटरव्ह्यूजमध्ये तुम्हाला कामात येईल, तुमच्या एक्झाम्समध्ये कामात येईल आणि सी लँग्वेज शिकण्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग तुमच्यासाठी मी हा उपलब्ध करून दिला आहे. पुन्हा एकदा नम्र विनंती करतो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हालाही मोटिवेशन मिळेल. चला आता आपण डेस्कटॉपवर जाऊ आणि त्या ठिकाणी आपण प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन्स आजच्या व्हिडिओचे जे आहेत ते बघूयात. आता मी तुम्हाला डेस्कटॉपवर घेऊन आलोय आणि डेव सी प्लस प्लस हा जो आपला कंपायलर आहे तो आपण आता इथे सुरू करू आणि काही प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन्स या ठिकाणी आपण करू. पहिल्यांदा मी काय करतो बघा, एक सिंपल ॲरे क्रिएट करतो आणि तो नॉर्मल ॲरे आपण कसा वापरत होतो आधी ते मी तुम्हाला दाखवतो. काही हेडर फाईल आपल्याला इन्क्लूड कराव्या लागतात, जसे की hash include S T D I O dot H, त्याच्यानंतर इंटीजर मेन आणि आपण इथे मेन कोड लिहू. आता मी सिम्पल Array बनवतो इंटीजर टाईपचा. सपोज काही आपण देऊ शकतो. ॲरेला मी नंबर स्टोअर करतो म्हणून त्याला नम असं नाव देतो आणि या नम Array मध्ये मी काही व्हॅल्यू स्टोअर करतो. सपोज मी याच्यामध्ये टेन, ट्वेंटी, थर्टी, फोर्टी आणि फिफ्टी, पाच व्हॅल्यू मी याच्यामध्ये स्टोअर केल्या. आता या पाच व्हॅल्यू आपल्याला नॉर्मल Array सारख्या ऍक्सेस करायच्या असतील तर आपण काय करतो? इंटीजर टाईपचा एक इंडेक्स व्हेरिएबल घेतो. सपोज मी हा I variable घेतला आणि या पाच व्हॅल्यू मला प्रिंट करायच्या आहे, शो करायच्या आहे. मग मी काय करतो, इथे एक सिंपल मेसेज देतो की Array मधल्या व्हॅल्यू मी प्रिंट करतोय, गिवन व्हॅल्यूज आर, आणि मग त्या व्हॅल्यू मला शो करायच्या आहे. गिवन व्हॅल्यूज मी इथे प्रिंट करतोय आणि त्याच्यासाठी आता ते एकाच लाईनीत प्रिंट करतो मी. For I equals to zero, I less than five, पाच व्हॅल्यू आहेत, I less than five आणि I plus plus. Okay, आणि इथे मी प्रिंट करतोय Array मधली value, print F percentage D मध्ये थोडी स्पेस सोडतो आणि या ठिकाणी मी नम ऑफ I म्हणजे त्या नम नावाच्या Array मधली व्हॅल्यू मी प्रिंट करतो. हा नॉर्मल वे आहे, म्हणजे इथे आपण सिम्पल Array क्रिएट केला आणि त्या ॲरेच्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या आपण प्रिंट केल्या. प्रिंट होत आहेत का हे आपण चेक करू. आता मी याला सेव्ह करतो. आता हा पॉइंटरचा पुढचा प्रोग्राम आहे, मी याला पीटीआर फाईव्ह नावाने सेव्ह करतोय, P T R five dot C. ठीक आहे, आता याला कंपाईल करतो. बघा, नॉर्मल प्रोग्राम आहे, कंपाईल होईल आणि याला रन करतो. तुम्हाला त्याच्या पाच व्हॅल्यू आहेत त्या स्क्रीनवर प्रिंट होताना दिसतील. हे बघा, given values are ten, twenty, thirty, forty, fifty. ठीक आहे, म्हणजे आपण त्या पाच व्हॅल्यू ज्या आहेत त्या नॉर्मल पद्धतीने प्रिंट केल्या. ओके, इथे मी त्याच लाईनीत प्रिंट करतो, पुन्हा एकदा कंपाईल करतो आणि त्या व्हॅल्यू तुम्हाला दाखवतोय. बघा, पाच व्हॅल्यू प्रिंट झाल्या. ठीक आहे, given values are ten, twenty, thirty, forty, fifty. Okay, आता आपण असं बघितलं की Array हा Pointer असतो. यस, मग जर Array Pointer असेल तर त्याला Pointer म्हणून प्रिंट करता येऊ शकतं का? मग आता मी त्याला ऍज अ Pointer प्रिंट करतो. बघा, मी इथे पुढे काय करतो, त्याच व्हॅल्यू मी आता वेगळ्या पद्धतीने प्रिंट करतो. मी इथे लिहितो प्रिंट एफ, आता लिहितो मी इथे व्हॅल्यूज ऍक्सेस ऍज Pointer. ठीक आहे, Pointer समजून त्या व्हॅल्यू ऍक्सेस करतो आणि मग त्या सेम व्हॅल्यू मी आता इथे प्रिंट करून दाखवतो ऍज अ Pointer. परत मी इथे फॉर लूप घेतो. बघा, पाच व्हॅल्यू आहेत, पाच वेळा प्रिंट कराव्या लागतील. For I equals to zero, I less than five आणि I plus plus, I plus plus. ठीक आहे, आता मी काय करतो बघा, इथे प्रिंट करताना मी इंडेक्स नाही वापरणार, ऍज अ इंडेक्स न वापरता मी काय करतो बघा, पर्सेंट डी इथे मी लिहितो इथे आता पॉइंटरला व्हॅल्यू ऍक्सेस करताना आपण स्टार लावतो, बरोबर. समजा मी इथे फक्त स्टार नम असं लिहिलं तर काय होईल, पहिली व्हॅल्यू जी आहे ती पाच वेळा प्रिंट होईल. कारण आपल्याला हे माहिती आहे की कुठलाही Array जेव्हा आपण क्रिएट करतो तर तो एक Constant Pointer असतो आणि पहिल्या व्हॅल्यूचा ऍड्रेस त्याच्यात असतो. मग आपण पहिल्यांदा हे बघू की इथे स्टार नम मी प्रिंट करतोय पाच वेळा, तर तो काय करेल, पहिली व्हॅल्यू जी आहे टेन ती पाच वेळा प्रिंट करायला पाहिजे त्याने, बरोबर आहे. म्हणजे आपण फक्त स्टार लावून नम प्रिंट करतोय, तो पॉइंटर आहे. तर बघूयात आता मी याला कंपाईल करतो पहिल्यांदा आणि रन करून बघतो तर Output काय येतो बघा. व्हॅल्यूज हे बघा इथे तुम्हाला दिसतंय values access as pointer ten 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 ten, दहा वेळा तो आलाय बघा. मी त्याला नेक्स्ट लाईनवर घेऊन जातो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. अजून इथे स्लॅश एन टाकू, आता मी परत त्याला रन करतो. आता बघा Output तुम्हाला सेकंड लाईनचा Output Output बघा, values access as pointer ten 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 दहा वेळा प्रिंट होतोय बघा. आपण काय केलं, फक्त स्टार लावून त्या नमला प्रिंट केलं. म्हणजे आपल्याला आता हे क्लिअर झालं की पहिल्या व्हॅल्यूचा ऍड्रेस त्या पॉइंटर मध्ये असतो. मग इथे पहिली व्हॅल्यू बरोबर ऍक्सेस झाली. आता मला पुढच्या व्हॅल्यू ऍक्सेस करायच्या, मी काय करतो बघा, हा जो नम आहे त्याच्यामध्ये मी प्लस I करतो, इथे प्लस I बघा. आता आय ची व्हॅल्यू सुरुवातीला झिरो राहील, पहिल्यांदा I equals to zero असणार आहे. म्हणजे तो काय करेल, त्या ऍड्रेसमध्ये झिरो झिरो मिळवून जो ऍड्रेस मिळेल, नम चेंज नाही होणार, तो तसाच राहील. त्या नम मध्ये जो ऍड्रेस आहे त्याच्यात प्लस वन करून जी काय व्हॅल्यू मिळेल, म्हणजे जो काय ऍड्रेस मिळेल तो ऍड्रेस या ठिकाणी प्रिंट होईल. I zero असेल तेव्हा पहिली व्हॅल्यू प्रिंट व्हायला पाहिजे, आय जेव्हा वन होईल तेव्हा दुसरी व्हॅल्यू प्रिंट व्हायला पाहिजे, I to असेल तेव्हा तिसरी व्हॅल्यू, आणि बरोबर सगळ्या पाच व्हॅल्यू त्याने ऍक्सेस केल्या पाहिजे. करतो का आपण चेक करूयात बघा. आता मी त्याला रन करतो आणि तुम्हाला दाखवतो. बघा आता सेम व्हॅल्यूज त्याने प्रिंट केलेत बघा. म्हणजे आपण Arrayचं आणि पॉइंटरचं जे रिलेशन बघितलं ते या ठिकाणी आपल्याला क्लिअर कट लक्षात येते बघा. ही जी लाईन आहे ही खूप महत्वाची आहे. म्हणजे तुम्ही नम नावाचा जो Array क्रिएट केला तो पॉइंटर असतो हे या ठिकाणी आपण प्रूव्ह केलं, सिद्ध केलं. आपण त्याला स्टार लावून जेव्हा प्रिंट केलं तेव्हा पहिली व्हॅल्यू बरोबर प्रिंट झाली, म्हणजे त्याच्यामध्ये पहिल्या व्हॅल्यूचा ऍड्रेस असतो हे पहिल्यांदा प्रूव्ह झालं. आणि आपण जसं आय त्याच्यात ऍड करत गेलो म्हणजे पुढे पुढे तो सरकत गेला आणि पुढच्या व्हॅल्यू बरोबर ऍक्सेस झाला. म्हणजे आपल्याला हे पण क्लिअर झालं की Arrayच्या व्हॅल्यू ह्या काय म्हणू आपण की सिक्वेन्शियली स्टोअर होत असतात. पहिल्या व्हॅल्यूच्या शेजारी दुसरी व्हॅल्यू स्टोअर होत असते, म्हणजे पुढच्या ऍड्रेसला दुसऱ्या व्हॅल्यूच्या पुढे तिसरी व्हॅल्यू स्टोअर होत असते. हे देखील या ठिकाणी क्लिअर झालं. आणि आपण Array हा पॉइंटर असतो हे या ठिकाणी क्लिअर केलं. आता अजून एक गोष्ट या ठिकाणी आपण बघूयात. Arrayचा जो Arrayचा पॉइंटर आहे, Array हा पॉइंटर आहे तो कॉन्स्टंट आहे असं म्हणतात. म्हणजे मग त्याचा मधला जो ऍड्रेस आहे तो बदलता येत नाही. मी आता प्रयत्न करून बघतो बघा. मी num num equals to num plus one असं करतो. ही जी लाईन आता मी ऍड केली की मी त्या Array मध्ये जो ऍड्रेस आहे त्याच्यात एक ऍड करायचा प्रयत्न करतोय. इथे वेगळं आहे, इथे काय केलंय आपण, ऍड केलाय म्हणजे तो नम चेंज नाही केला, तात्पुरता ऍड केला आणि प्रिंट केला, आपण डायरेक्ट ऍक्सेस केला. इथे आपण काय करतोय, नम प्लस वन करून जो रिझल्ट येईल तो त्या नम मध्ये स्टोअर करतोय आपण.
म्हणजे तो जो Pointer आहे त्याला आपण मॉडिफाय करायचा प्रयत्न करतोय, होतोय का आपण बघूयात. आता या ठिकाणी मी जेव्हा हा प्रयत्न केला तिथे एरर दिसते बघा, आणि तो एरर काय दाखवतोय, तो असं म्हणतोय assign to expression with array type. म्हणजे तुम्ही या ठिकाणी त्या Array मध्ये जो Pointer आहे तो मॉडिफाय करू शकत नाही, हे पण क्लिअर झालं. आणि मग आपण दुसरी एक गोष्ट बघितली की जर दुसरा एखादा Pointer घेतला आणि त्याच्यात त्याचा address ठेवला तर यस, मग तो बदलता येऊ शकतो का, आपण प्रयत्न करू. आता मी काय करतो बघा, इथे अजून एक दुसरा Pointer घेतो इंटीजर टाईपचा. मी इथे इंटीजर स्टार पीटीआर एक दुसरा Pointer घेतो आणि त्याच्यामध्ये नम मी स्टोअर करतो, नम. ठीक आहे, म्हणजे आता Arrayचा address पीटीआर मध्ये आहे आणि हा जो पीटीआर आहे त्याला मी बदलायचा प्रयत्न करतो. मी असं लिहितो आता P T R equals to P T R plus one, म्हणजे मी नम मध्ये ऍड करत होतो तो घेत नव्हता, आता याच्यात तो चेंज करू देतो का बघा, तो हो यस. म्हणजे हे क्लिअर झालं की पॉइंटरचा address जर आपण दुसऱ्या पॉइंटरमध्ये स्टोअर करून ऍक्सेस केला तर तो प्रिंट करतो किंवा चेंज करू देतो, असं आपण बघितलं. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pointer आणि Array यांचं रिलेशनशिप जे आहे ते या ठिकाणी आपण बघितलं. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजलीच असेल. तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजची व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये.